विजेचा सतत लपंडाव, रस्त्यावरच्या आणि कॉलनीमधल्या उघड्या डीपी, अव्वाच्या सव्वा नागरिकांना बिलं येणं, वीज प्रवाह येणाऱ्या सणासुदीमध्ये खंडित न होणं आणि विजेसंदर्भातल्या सर्व समस्या असल्यानं मनसे महावितरणाच्या द्वारावर ट्यूब लाईट फोडून निषेध व्यक्त करण्यात आला आणि महावितरणाच्या मुख्य अभियंत्यांना निवेदन देण्यात आलंय. विजेचा लपंडाव आणि वीज पुरवठा खंडित होण्यापासून व्यावसायिकांची, नागरिकांची सुटका करावी, अन्यथा मनसे वीज बिल न भरण्यास नागरिकांना आवाहन करेल, असा इशारा मनसेच्या वतीनं शहर संघटक ॲडव्होकेट नितीन पंडित यांनी महावितरणाला दिलाय.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज महा हे विद्युत भवनच्या इथं आम्ही आज ट्यूब फोडो आंदोलन केलं आहे. विषय असा आहे की Nashik रोड भागामध्ये आणि शहरामध्ये पण देखील सतत विजेचा लपंडाव सुरू आहे आणि वीज प्रवाह खंडित होत आहे. आणि विषय फक्त वीज खंडित होण्याचा किंवा वीज प्रवाह खंडित होण्याचा नाही आहे, लपन लपंडावाचा पण नाही आहे. अव्वाच्या सव्वा बिलं आज नागरिकांना हे लोक पाठवत आहे. वीज दरवाढ तर आहेच आणि लाईट कट करायला जर एक दिवस लेट झालं तरी हे मागे पुढे बघत नाही. आणि मग यांच्याकडनं आम्ही अपेक्षा करायची नाही का वीज प्रवाह पण तुम्ही नियमितपणे ठेवायचा, हे आम्ही अपेक्षा करायची नाही का? आणि मीटर रिडिंगचा जर मीटर रिडिंगचा विषय आहे, मीटर रिडिंग घ्यायला हे लोक कधी येतात कधी जाता काही माहीत नाही. बिलावरती पण बघितलं तर तुमचा जो फोटो आहे तो पण क्लिअर नसतो. म्हणजे ते मॅच करायला जर गेलं युनिट आणि ते जर रिडिंग जर मॅच करायला गेलं तो पण तिथे तिथे पण तो विषय गंभीर आहे. आणि अजून एक लेटर बॉक्समध्ये हे लोक बिलं ठेवून जातात, लोकांना ते समजत पण नाही. काही लोक हे लोक म्हणतात फोनपेनी बिलं भरा, पण काही लोकांकडे ग्रामीण भागात पण फोनपे नाही आहे, काही लोक फोनपे वापरत नाही, मग त्यांनी बिलं कशी भरायची? हे लोक कधी कधी इथं पण बिलं घेत नाही, यांचं सिस्टम डाऊन असतात. म्हणजे अशा अनेक समस्या आहेत. आणि म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही आज इथे नि याचा उपाययोजना केली नाही तर आम्ही नागरिकांना आवाहन करू का बिलं भरू नका. आणि लोकांच्या अक्षरशः यांच्या वीज बिलं हे जे वीज खंडित होत आहे, वीज विजेचा लपंडाव आहे, याच्यामुळे उपकरणं सगळे खराब होत चालले. इस्त्रीवाल्यांचे धंदे आज म्हणजे वाट लागलेली आहे त्यांची. कितीतरी लोक आहेत, कितीतरी व्यावसायिक आहेत, टायपिस्ट आहेत, कितीतरी लोक आहेत, यांना याचा गांभीर्य नाही आहे. म्हणून आम्ही आज निषेध व्यक्त केला आहे. याच्यापुढे आम्ही जास्त मोठ्या प्रमाणात आंदोलन करू यांनी जर उपाययोजना केली नाही तर. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा सर्व महत्त्वाचे शासकीय कार्यालय हे Nashik विभागात आहे.
कुठलीही पूर्वसूचना न देता विजेचा लपंडाव हा कायम चालू असतो आणि बिल देताना फक्त रिडिंग न घेता सरासरी बिल लुटमार चालू आहे, असा हा प्रकार चालू आहे. नाशिकला <clears throat> Nashik road press असेल, जेल असेल, विविध बँका असतील आणि नागरिकांचे तर हाल विचारूच नका. न सांगता लाईट जाणे, पाऊस पाऊस चालू झाला अर्धा एक मिनिट झाला का लाईट बंद, म्हणजे कुठलीही पूर्वसूचना नाही. कोणाच्या घरात लहान बाळं आहेत, कोणाच्या घरात पेशंट आहेत, कोणाच्या घरात काय हा काही यांना काही पडलेलं नसतं. यांना फक्त सामान्य जनतेची लूट करणं एवढंच यांच्याकडं आहे. इथं काय काळा कारभार चालतो हा आम्ही यांचा सर्व चव्हाट्यावर आणणार आहेत. वरच्या अधिकाऱ्यापासून, एक्झिक्युटिव्हपासून तर जेईपर्यंत कोण कसं कसं काय काय कुठं कुठं पाणी मुरतं आम्ही हे सगळं यांच्या चव्हाट्यावर आणणार आहे. यांनी जर Nashik रोड विभागातील पूर्ण शहरातील वीज वितरण व्यवस्थित केलं नाही तर यांना सगळ्यांना आम्ही उघडं पाडणार आहोत.
यावेळी शहर संघटक ॲडव्होकेट नितीन पंडित, जिल्हा उपाध्यक्ष संतोष सहाने, कामगार सेनेचे बंटी कोरडे, पक्ष निरीक्षक प्रमोद साखरे, शहर उपाध्यक्ष विनायक पगारे, मनविसे प्रदेश कार्यकारिणी सदस्य शशी चौधरी, उमेश भोई, मनविसे जिल्हा उपाध्यक्ष नितीन धानापुरे, मीरा आवारे, भानुमती आहिरे, दत्ता कोठुळे, दीपक बोराडे, वैभव शिंदे, सौरव चव्हाणके, कृष्णा सोनार, संतोष सोळंकी उपस्थित होते. गेल्या दोन महिन्यांपासून Nashik रोड आणि Nashik शहर भागामध्ये बहुतांश भागात वीज प्रवाह खंडित होण्याचं प्रमाण वाढलं. नागरिक त्रस्त झाले असून वीज जाण्याची वेळ येण्याची वेळ राहिलेली नसून विजेचा सतत लपंडाव दिवसभर सुरू असतो. अशा परिस्थितीत विजेवर अवलंबून व्यावसायिक हताश झाले असून नागरिक यावेळेस त्रस्त झालेले आहेत. घरातील गृहिणी सतत विजेचा लपंडावामुळे घरातील कामात व्यत्यय येत असल्यामुळे संतप्त होत आहेत. सतत विजेचा लपंडाव, घरातील आणि उपकरणे जसे टी व्ही, संगणक, फ्रीज, इस्त्री, घरातील washing machine, mixer, electric geyser या इलेक्ट्रॉनिक वस्तूंमध्ये बिघाड होत आहे. नागरिकांना उपकरणं दुरुस्त करण्यात वेळ आणि पैसा वाया जातोय. महावितरण जर नागरिक आणि व्यावसायिक यांच्यातर्फे वीज बिल भरण्यासाठी दोन ते तीन दिवसांचा विलंब झाल्यास महावितरण नागरिक किंवा व्यावसायिकांना वीज कापण्यासाठी मागे पुढे बघत नाही, तर मग वीज ग्राहक वेळोवेळी वीज बिल भरून देखील नियमित वीज पुरवठा मिळावा अशी अपेक्षा वीज ग्राहकाने का ठेवू नये, असा संतप्त सवाल मनसेनं महावितरणाला आंदोलनाच्या दरम्यान विचारलाय. वीज पुरवठा खंडित होण्याचा परिणाम शाळेतील मुलांच्या सहामाहीच्या परीक्षा सुरू असून सायंकाळी विजेच्या लपंडावामुळे पालक आणि शाळेचे विद्यार्थी त्रस्त झालेत. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.